Namdev Shastri ऑफिशियलला सबस्क्राईब करा. सिद्धांत ऐका, आनंदी, निर्भय व सुखी व्हा. धन्यवाद.
ब्रह्मानंद म्हणजे एखाद्या देवाचा आनंद, एखाद्या मूर्तीचा आनंद असा अर्थ नाही इथे. ब्रह्मानंद म्हणजे काही असा काही आकाशातून टपकणारा आनंद नाही, यांनी खालून तोंड लावलेलं आहे असला काही नाही. बृहत आनंद, विषयामध्ये जो आनंद मिळतो तो छोटा आनंद आहे, त्याला विषयानंद म्हणतात. आणि बृहत आनंद म्हणजे ब्रह्मानंद, मोठा आनंद, व्यापकतेचा आनंद, विश्वाकार झाल्याचा आनंद, विश्वाकार चैतन्य जाणल्याचा आनंद म्हणजे ब्रह्मानंद. मग विषयानंदाचा त्याग का केला जातो? तो 3.5 हात शरीराचा असतो, एका बंगल्याचा आनंद असतो, एका छोट्या नगराचा आनंद असतो. बृहत आनंद, ब्रह्मानंद म्हणजे काय? विश्वाचा आनंद. आणि विश्वाचा आनंद असा आहे महाराज, विश्व हे आनंदानेच भरलेलं आहे. आपली जीवनधारा संकोचित असते, आपली जीवनधारा छोटी असते, त्याला म्हणतो आपण विषयानंद. आणि श्रेय आणि प्रेय या दोघातला भाग वेगळा वेगळा करता आला पाहिजे. विविनक्ती धीरा. म्हणून मंद लोक जरी हुशार वाटत असले, लवकर सुख मिळतं म्हणून जातात. एक सर्वसाधारण तुम्हाला मी प्रश्न विचारतो, दुष्काळावर काम करणाऱ्याचं लग्न झालं आणि कलेक्टरचं लग्न झालं, दोघांच्या आनंदामध्ये काही फरक आहे का? फक्त एवढाच फरक आहे, टेबलवर जेवण वाढवू शकते. आणि दुष्काळावर काम करण्याचा ज्याचं लग्न झालेलं आहे ते आपल्या घरामध्ये झोपडीमध्ये बसून त्याला 2 भाकरी वाढणार, आनंद तोच आहे. माझा शब्दाचा अर्थ लक्षात ठेवा, बसण्यामध्ये फरक आहे. झोपडीमध्ये बसलेला आहे, बायको उघड्यावर स्वयंपाक करते, पण तितक्याच प्रेमानं खाऊ घालते. उलट गरिबीमध्ये थोडासा प्रेमाचा ओलावा जास्त असतो, श्रीमंतामध्ये चमचे जास्त असतात. कलेक्टर आहे तर ती लांबून आदेश करते, साहेबांना वाढा, नाही साहेबांना वाढा, म्हणजे नोकर चाकर लोक. आणि मला कधी कधी खरंच दुर्भाग्य वाटतं बरं का या लोकांचं. करोडपतीचं घर आहे आणि नोकर जर जेवण वाढत असेल तर हा दुष्काळाच्या पेक्षाही खाली गेलेला माणूस आहे.
पत्नी असून जेवायला वाढत नाही, दुर्भाग्य आहे महाराज. प्रेमळ व्यक्तीच्या हातून जर जेवण मिळत नाही तर श्रीमंत होऊन केलं काय? नोकरच वाढतात ना. उलट दुष्काळावर काम करणारे दोन्ही कुटुंब सुखी आहेत, दोघंही शेतावर काम करतात आणि जेवायला बसताना एकत्र बसतात. शब्दप्रयोग नीट आहे का बरं का? भले कांदा खात असतील, चटणी खात असतील, बेसन भाकरी खात असतील, पण दोघं एकत्र खातात. एकत्र खाण्याचा आनंद आहे, काय खातो त्याचा आनंद नाही. कलेक्टर आहेत, कधी त्या नोकराने स्वयंपाक कसा केला असेल, किती शिव्या देऊन, त्याचा काय भरोसा आहे. मॅडम ज्या असतात त्या मेकअपमध्ये गुंतलेले असतात, तर नोकर येऊन वाढतात. तो 2-3 वेळा हाक मारतो मधूनच, अगं हे केलं नाही का? मग जे पाहिजे होतं ते त्यांना सांगायचं राम्याला, त्यांनी केलं असतं ते. मग हे सगळंच आता मी फार सभ्यतेनं बोलतोय बरं का. काय काय शिकलेल्या घरामध्ये तर एवढ्या पत्नी भाग्यवान आहेत की नवरा अगोदर उठून चहा करून तिला उठवायला जातो, मॅडम चहा तयार आहे. खरंच भाग्यवान आहेत. <laughs> एवढ्या आज्ञाधारक पती मिळाला. म्हणून तर अगोदर लग्नाच्या अगोदर प्रार्थना करावी लागते, चांगला पती मिळावा म्हणजे आज्ञाधारक मिळावा. आणि हिला जर मूड आला तर ठीक आहे, नाही तर म्हणजे ठेवून द्या, तुमचं तुमचं झालं असेल तर जा तुम्ही कामाला, मी माझं बघते. काही काही असं जीवनाबद्दल सांगता येत नाही महाराज, आहारी गेलेला आहे. आणि दुसरा यात हे सांगत असताना जो महत्त्वाचा विषय तो हा आहे, एखाद्या वेळेस एखादं वाक्य जर चुकीचं निघालं पत्नीच्या तोंडातून किंवा पतीच्या तोंडातून तर संपूर्ण जग हे दुखी वाटतं. याला म्हणतात विषय आनंद. एक वाक्य पत्नीनं जर बोललं, एक वाक्य पतीनं जर बोललं, सगळं जग असं आसार वाटतं, सगळं जग दुःखानं भरल्यासारखं, कुठेच आनंद वाटत नाही. छोटा आनंद आहे म्हणून गडबड झाली. ज्ञानोबाने खूप सुंदर वर्णन केलं याचं बरं काय, विषय आनंदाचं. ते डबकं असतं ना पावसाळ्यातलं, कुत्र्याचा जरी पाय पडला ना तरी ते हलवलं जातं, घाण होतं. बसते का डोक्यामध्ये? ते डबक्यामध्ये कुत्र्याचा जरी पाय पडला तर ते डबकं गढूळ होतं, कुत्र्याचा पाय पडला तरी.
आणि समुद्रामध्ये अख्खं कुत्रं पडलं, काही फरक पडत नाही. हे साधूचं जीवन आहे. सगळं जग जरी शिव्या देत असलं तरी समुद्रासारखं त्यांचं जीवन आहे, काही फरक पडत नाही. हे याचं नाव आहे ब्रह्मानंद, बृहत आनंद, मोठा आनंद. हे हा मिळाला पाहिजे. हा यमराजाचा हेतू आहे. म्हणून छोटा आनंद लवकर दुःख, लवकर स्थिरता. बृहत आनंद मिळवण्यासाठी त्रास होतो, पण बृहत आनंद मिळवण्याच्या अगोदर वेगळं वेगळं समजून घेतलं पाहिजे. म्हणून नचिकेता, मी तुला फसवत नाहीये. माझ्यासारख्या व्यक्तीनं तुला विषयाच्या आहारी टाकावं इतका मी मूर्ख नाहीये. मी म्हटलो तुला सदायुष्य पुत्र पौत्रान वृणीष्व, ये कामा दुर्लभा मर्त्य लोके, जे काम चांगल्या चांगल्या मृत्यूलोकातल्या माणसाला मिळत नाहीत ते मी तुला देतो. याचा अर्थ असा नाही की मी दलाल आहे असं समजू नकोस. मी तुझी वृत्ती पाहत होतो, तुझं जीवन पाहत होतो. तू विषयानंदाचा अधिकारी आहेस का ब्रह्मानंदाचा अधिकारी आहे हे मला अगोदर कळालं पाहिजे, म्हणून मी प्रलोभनं दिलेले आहेत. यमराजाचं वाक्य बरं का. मी असं म्हणत नाही की हे घे, हे देतो असं म्हणतोय तुला. घ्यायचं का नाही तुझ्या वृत्तीवर आधारित आहे. आणि यमराज आपला वैयक्तिक अनुभव सांगतात, हे त्यांचा अनुभव झाला. श्रेयश्च प्रेयश्च मनुष्यमेतत् तम संपरित्य विविनक्ती धीरः. आता यमराज आपल्या पद्धतीने बोलतात. नचिकेता जानाम्यहम, तुला जे वाटतं ना विषयामध्ये सुख नाहीये ते मी अनुभवतो. अर्थ कळाला तुम्हाला? तू जे वाक्य बोललास की विषयामधला आनंद हा दुःखदायक आहे, यमराज म्हणतात जानाम्यहम, मला कल्पना आहे त्याची. कर्मफल अनित्य आहेत आणि अनित्य फळातून नित्य वस्तूची प्राप्ती होत नाही. हा महत्वाचा सिद्धांत आहे बरं. अनित्य वस्तूतून नित्याची प्राप्ती होत नाही. पैसे आहेत म्हणून ईश्वर प्राप्त होईल का तुम्हाला?
अनित्य. दुसरा प्रश्न सांगतो, जखम झालेली आहे, जखमेवर औषध बांधता येईल, नोटा बांधता येणार नाही. वेगळे वेगळे दोन्ही, दोन्ही भिन्न भिन्न आहेत. कुठं काय वापरायचं हे कळायला पाहिजे. आयुष्य आहे म्हणजे तारुण्य आहेत असा त्याचा अर्थ नाही, हे जाणारी गोष्ट आहे. आयुष्य म्हणजे वयोवृद्ध व्यक्ती आहेत, पण पुन्हा तारुण्य येत नाही. तारुण्य लांबवता येतं पण येत नाही. जे 2 तासामध्ये दूध नासणारं असतं ते फ्रीजमध्ये टाकल्यानंतर 2 दिवस टिकतं. 2 तासाचे 2 दिवस करता येतात, पण 2 वर्ष करता येत नाही. लक्षात येते? तसं तारुण्य सांभाळलं म्हणजे थोडं लांबवता येतं, पण टिकवता येत नाही. आता काही लोक म्हणतात दिसत नाही. दिसत नाही हा तुमच्या डोळ्याचा प्रश्न आहे, किंवा जे दाखवत नाहीत त्यांचा मेकअपचा प्रश्न आहे. पण नाही असं नाही, हा सृष्टीचा नियम आहे. म्हणून कुठलाही भोग हा संपणारा आहे. जानाम्यहम. काय शब्दांचे प्रयोग आहेत यमराजाचे पहा तुम्ही. जेवायला बसलात आणि आवडीचं जेवण आहे, जेवताना आनंद आहे, हा तुमचा विषय झाला, पण जेवणाला मर्यादा आहे हा विचाराचा विषय. फरक लक्षात आला? जेवण मिळालं हा आनंदाचा विषय त्याचा आहे, पण पोटाचा विषय नाही तो. एका ठिकाणी श्रीमंताचं लग्न होतं आणि 40 एक पदार्थ लग्नाला केलेले होते. किती पदार्थ? 40 एक पदार्थ लग्नाला, सगळे पदार्थ लग्नाला. मी आपलं सहज त्या मालकाला विचारलं, अहो कमाल झाली तुमची, 40 पदार्थ लग्नाला केले. तो फार जवळचा होता, त्यांनी मला सांगितलं, शास्त्रीजी हे गणित तुम्हाला कळणार नाही, 40 पदार्थ केले, तुमच्यासारख्याला काय विशेष वाटावं? अहो म्हणलं विशेषच आहे, लग्नामध्ये आणि दहाव्यामध्ये बुंदी असते एवढं माहिती आहे, पण 40 पदार्थ करायचे. ते म्हणे गणित नाही लक्षात आलं म्हणे शास्त्रीजी. त्यांनी मला सांगितलं, हुशार होता तो, तरी सांगितलं माणूस जेवायला बसला ना अर्धा किलो ते 0.75 किलो खातो म्हणे.
त्याचं गणित कळालं का तुम्हाला? अर्धा किलो ते पाऊण किलो खातो. अर्धा किलो ते पाऊण किलो जे खातो ना, ते पदार्थ कितीही असो ते आमचं नाव आहे, पण पाऊण किलोपेक्षा पोटात जास्त बसणार नाही. मग एक पदार्थ बसवायचा का 10 पदार्थ बसवायचे हे आमचं गणित आहे. पटते का तुम्हाला? 40 पदार्थ केले म्हणजे काय 40 पोटं थोडेच आहेत तुम्हाला. खाणार तेवढंच, जेवढं तुमचा रोजचा आहार आहे तेवढंच तुम्ही जेवणार. पण ते श्रीमंतांनी तुमच्यावर भाव खाऊन गेला. जिलेबी होती, गुलाबजाम होते, श्रीखंड होतं, बासुंदी होती, सगळं होतं, पण तू काय खाल्लंस, तू किती खाल्लंस? नाही म्हणे महाराज, सुरुवातीला गुलाबजाम खाल्ले, नंतर पुढचे पदार्थ फक्त पाहिले. आणि नेमका माझा आवडीचा विषय आला पाणीपुरी, तिथपर्यंत जाईपर्यंत जेवण इथपर्यंत आलं. आता खायला जागा राहिली नाही. मग नाही म्हणे त्याच्यापेक्षा मला दुसरं दुःख वाटलं. त्याच्या पुढं गेलो ते आईस्क्रीम सगळे लोक खात होते, पण हे जर मला अगोदर कळलं असतं तर मी जागा ठेवली असती. आईस्क्रीमच्या नंतर पुन्हा पान, आता खायला तर जागा पाहिजे. म्हणून हे गणित आहेत श्रीमंत लोकांचे. 40 पदार्थ केले हे नाव झालं, खाणारा माणूस जास्त खाऊ शकत. आणि 2च पदार्थ केले, बसून निवांत खाता येतात. एकच पदार्थ आहे, पोटभर खाता येतो, 40 खाता. आणि दुसरं सांगतो, एक पदार्थ आहे तृप्तीनं जेवता येतं, 40 पदार्थ आहेत खाऊन भूक तशीच राहते. याला म्हणतात विषय आनंद. 40 पदार्थ आहेत, खाल्लं किती लक्षात राहत नाहीत, न खाल्ले किती लक्षात राहतं. याला संसार म्हणतात. मिळालं किती जीवनामध्ये हे लक्षात नाहीत, नाही मिळालं किती हेच लक्षात. अरे गरीब होता, अकोल्याच्या ठिकाणी आला, 2 खोल्या बांधल्या, सुरुवातीला भाड्याने राहत होत्या, नंतर स्वतःच्या 2 खोल्या. आनंद माना ना. त्याने विचारलं कसं काय आता ते स्वतःचा फ्लॅट वगैरे, महाराज बंगला पाहिजे हो, इंडिपेंडेंट. नाही मिळालं ते लक्षात राहिलं, जे मिळालं त्याचा आनंद नाही, याला म्हणतात हाव. आणि जे मिळालेलं आहे त्याला सुद्धा मर्यादा आहे, नष्ट झाल्याशिवाय राहत नाही. हे भोगावाच्या बाबतीमध्ये लक्ष आहे. कुठलाही पदार्थ, सोनं आहे, किती वेळ घालणार गळ्यामध्ये? लोकांना दिसायला चांगला दिसतं, पण ज्याच्या अंगावर आहे त्याला टोचतं किती त्यालाच माहिती. ज्याच्या अंगावर आहेत नुसतं टोचतं म्हणून नाही, प्रत्येक माणसाकडे संशयाने पाहावं लागतं.
नाही, जास्त जर सोनं असेल आणि अंधारातून जायची पाळी आली, वारकरी जरी दिसला ना तरी चोराला असं वाटतं. गोष्ट आहे, कारण की वस्तू तुमच्याकडे आहेत आणि डोळे संशयाने कशाला ठेवतात ती वस्तू? चांगल्या माणसावर संशय निर्माण होईल अशी वस्तू जवळ ठेवण्याचं कारण नाही. ज्ञानोबाने ज्ञानेश्वरीत फार सुंदर सांगितलेले आहेत, द्रव्य त्यागे भय दवडणे जैसे. जर भीती घालवायची असेल तर किमती वस्तू जवळ नसल्या पाहिजेत. प्लेटफॉर्मवर झोपणारे भिकारी टेन्शनच नाहीत. अजून अर्थ नाही कळाला बरं का तुम्हाला. रेल्वे स्टेशनवर झोपणारे भिकारी टेन्शन नाही का, त्यांना दरवाजाच नसतो. दरवाजा लावला का नाही याचं टेन्शन नाही. पण ज्यांचा दरवाजा आहे ते फोन करून विचारतात, आतून दरवाजाची कडी लावली का नाही. कशामुळं? नको त्या वस्तू घरात असल्यामुळं. जर नेण्यासारखं काही नसेल, मोकळं घर. जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्या श्रीमंतीचं वर्णन फार सुंदर केलेलं आहे. आम्ही सदैव सुडके, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, जवळी येता चोर धाके. जर आम्ही असं कुठं भजनाला कीर्तनाला रात्रीच्या वेळेस निघालो आणि जर चोर आले तर चोरांना भीती वाटते, तुकोबारायला काहीतरी द्यावं लागेल, त्याच्यापेक्षा आपण रस्ता बदललेला बरा. हे जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आहे, जवळी येता चोर धाके. तुकोबारायांची जी परिस्थिती आहे कपड्याची, धोतराची, आणि चोरांनी पाहावं तर चोरांना असं वाटतं, अरे तुकोबारायला पाहिलं तर दया निर्माण होईल आणि आपल्यालाच काहीतरी द्यावं लागेल, नेण्याचा प्रश्न नाही. जवळी येता चोर धाके. आणि महाराज घर कसं आहे तुकोबाराय तुमचं? आमच्या घराचं काय वर्णन करावं, आम्ही आहे तो पण घरात, आणि आम्ही एकदा बाहेर निघालो भजना करता कुत्र्यांना आनंद, काही दरवाजाच नाही. काय शब्द घराचं वर्णन आहे जगद्गुरु तुकोबाराय करतात. जाऊ पुढं ती भिके, पुढं भीक मागण्याकरता जातो, कुत्री घर राखी ती. राहतात म्हणून सांगितलं नाही बरं का, कुत्रं आमच्या घराचं रक्षण करतं, दुसरीकडे त्याला सावलीच नाही आमच्या घराशिवाय. आम्ही गेले की कुत्रे येऊन आमच्या घरात बसतात, जोपर्यंत आम्ही येत नाही तोपर्यंत कुत्रे त्या घराचे मालक. नाही कळलं?
जोपर्यंत आम्ही येत नाही तोपर्यंत त्या घराचे मालक कुत्रे, आणि आम्ही आलो की कुत्रे समजदार आहेत. हे बाबा आपला कालावधी संपला, आता यांना काही वेळ आराम करू दे हे घर. म्हणून अभंग जन्माला येतात महाराज. टेन्शन नाही आहे, बुद्धी अडकलेली नाही आहे कुठं. घरातून काही जाईल का, आमकं जाईल का, तमकं काही नाहीच. की त्यांना विचारलं, अहो मग तुमच्याकडे काही किमतीच नाही का? घर असं आहे, पत्नी असं आहे, चोर नाही. नाही, तुकोबाराय म्हणतात असं नाही आहे. आमच्याकडे ज्या वस्तू आहेत ना ते जगाकडे नाहीत. आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने. आमच्याकडे धन नाही असं नाहीत, आमच्याकडे जे धन आहेत ते शब्द हे धन आहेत, ते चोरीला जात नाही. आणि हे धन असं आहेत, त्याचेच नाव अभंग आहेत, जे कधी भंग होत नाहीत त्यांचं नाव काय? अहो तुकोबारायकडे जर सोनं असतं तर आतापर्यंत राहिलं नसतं. शिवाजी महाराजांचं सोनं आतापर्यंत राहिलेलं नाही, तुकोबारायचं सोनं राहिलं नसतं. पण अभंग गेलेच नाहीत. मिळवली अशी वस्तू जे कोणी चोरू शकत नाही, त्यांच्याच नावाने भजन करावं लागतं. हे वैशिष्ट्य आहे मानवी जीवनातलं. ह्या दोन गोष्टीला वेगळं वेगळं समजता आलं पाहिजे. छोटा आनंद, बारका आनंद आणि छोट्या छोट्या ठिकाणी अडकलेली बुद्धी. जी जी माणसं कृपण असतात ना, चिक्कू, मला त्यांच्या बाबतीत भयंकर कौतुक. काय काय चिक्कू माणसं आहेत ना, अंगावर जर कपडे घातले ना तर ते जोपर्यंत स्वतःहून फाटत नाही तोपर्यंत काढतच नाही ते. साबण लावणार नाही, काय लावणार नाही, काय नाही, काय नाही. चप्पलसुद्धा असं बिलकुल जपून वापरणार, घासली नाही पाहिजे. कशा करता जपून ठेवतात? जुन्या काळामध्ये असा एक प्रश्न असायचा, ते सोनं जे असायचं ना घरातलं ते लपून ठेवायचं आणि त्याच्यावर मग ते कणकीचा नाग वगैरे ठेवायचा. ते कशा करता की जे सोनं जे गाडलेलं आहे त्याचा रक्षक तू आहे, ते नाग. मग त्या नागाने काय करायचं, स्वतः त्या धनाला हात लावायचा नाही, दुसऱ्याला हात लावू द्यायचा नाही. कळतं तुम्हाला? अशी काही नागाची अवलाद असते. राहते घरातच, बायकोने काही खायचं नाही, त्यांनी काही खायचं नाही. एक दिवशी एक सुशिक्षित माणूस भगवानगडावर आला, अत्यंत शिकलेला माणूस.
आणि अशी संध्याकाळची वेळ झाली होती, 5-6 वाजता. भगवानगडावर सतत अन्नदान चालू आहे. आम्ही आले की कोणालाही म्हणतो जेवून जा. तो आला, ऑफिसर होता चांगला, त्याला म्हणलं आता आलात तुम्ही तर जेवून जा. ते म्हणे तयार आहे का? म्हणलं हो, 1 मिनिट. लगेच त्यांनी फोन केला आणि घरी सांगितलं, मी जी 1.5 भाकर खात होतो ती माझ्यासाठी आज करू नकोस. एवढी चिकूबाजी. फोन करून सांगितलं त्यांनी घरामध्ये, माझ्यासाठी जी मी 1.5 भाकर करायला सांगितली होती ती करू. मी त्याला विचारलं कोणाला फोन केला 1.5 भाकर? नाही, पत्नीला फोन केला. म्हणलं का? नाही, मी इथून जेवून जाणार म्हणजे मी घरी जेवणार नाही. मग तिनं केलेली 1.5 भाकर वायाला का जाऊ द्यायची, ती पीठ उद्या कामाला येईल. म्हणलं काय व्यवहार आहे आपला. सगळी बुद्धी इथेच. शब्द नीट ऐका बरं का, काय बोललो तुम्हाला. सगळी बुद्धी इथेच, वाचवण्यामध्ये, गुंतवण्यामध्ये. अरे ज्या आत्म्यामध्ये ही बुद्धी प्रकाशित होते त्या आत्म्याचा कधीतरी जीवनामध्ये विचार करा. या शरीरातून दुसऱ्या शरीरामध्ये आत्मा जेव्हा जाणारा असतो त्यावेळेस त्याचा विचार करा. अरे या शरीरात आपण 50-60 वर्ष राहतो, 70 वर्ष राहतो, कधी ना कधीतरी हे भाड्याचं घर सोडावंच लागतं. पण जेव्हा अनंत काळासाठी हे जग सोडून जातो त्याची व्यवस्था काय? आणि यमराज इतकं सुंदर उत्तर देतात, इतकं गोड बोलतात. यमराज म्हणतात काही लोक असे आहेत जगामध्ये की परलोक मानत नाही, परलोक मानत नाही. यमराज सांगतायत, न सांपरायम प्रतिभाती बालम प्रमाद्यंतम वित्त मोहेन मूढम. यमराजाचा श्लोक आहे. न सांपराया प्रतिभाती बालम, गोड शब्द आहेत बरं का, बालम अज्ञानी लोक, आणि सांपराय शब्दाचा अर्थ आहे परलोक. न प्रतिभाती दिसत नाही, भाती म्हणजे प्रकाश नाही. बालम जे संसारातले अज्ञानी माणसं आहेत यांना परलोक दिसत नाही, म्हणून ती लोक सतत प्रमाद करतात, सतत चुक्या करतात. वित्त मोहेन मूढम, पैशाचं प्रमाण जास्त असल्यामुळे. निरीक्षण काय आहे नचिकेताचं, शब्दप्रयोग पहा काय बोलतात, भगवंताचे शब्द आहेत हे. आणि इतकं क्रूर वर्णन केलेलं आहे त्या श्लोकावर. जर तुमची इच्छा झाली पूर्ण प्रकरण वाचावं तर घरी गेल्यानंतर या श्लोकावर 16व्या अध्यायामध्ये श्लोक आहेत, तानहन द्विषतः क्रूरान, आणि ज्ञानोबारायांनी त्याच्यावर विश्लेषण केलेलं आहे. कशा रीतीनं भगवंत म्हणतात बरं का, मी दुःख देतो, साधू जे म्हणतात ना की भगवंत दुःख देतो, याचा कबुली जबाब भगवंताचा आहे, मी दुःख देतो. तान हन विषदा क्रूरान संसारेषु नराधमान क्षिपामी. क्षिपामी म्हणजे दुःखात टाकतो आणि इतक्या वाईट दुःखात टाकतो. आता हे जो नाग असतो ना, नाग, त्याचं एक थोडंसं विश्लेषण दिलेलं आहे ज्ञानोबारायांनी. तो सतत रागामध्ये असतो, असं चालला ना असं सळसळ सळसळ. ज्ञानोबारायांनी फार सुंदर विश्लेषण केलेलं आहे. का राग येतो? विष जवळ. राग का येतो? काय जवळ आहे? विष. आणि विषाची जी उष्णता आहे ती उष्णता त्याला स्वस्थ बसू देत नाही, म्हणून सतत रागीट असतो. अर्थ कळतो? वाईट माणसं रागीट का असतात? वाईट पण असतं त्यांच्याकडे, म्हणून रागीट असतात. सात्विक माणूस शांत का असतो? ज्ञान जवळ असतं म्हणून शांत असतो. हे कारण आहे त्याचे. क्रूरता का निर्माण होते जीवनामध्ये? क्रूरता केव्हा येते? चांगला पदार्थ ज्यावेळेस जीवनामध्ये नसेल त्यावेळेस क्रूरता आहे. आणि क्रूरता येण्याचे मूळ कारण आहेत आपले विचार. न सांपरायम प्रतिभाती वालम. इथे पाप करताना गोड वाटतं, पण त्याची जी भोगण्याची प्रवृत्ती आणि वेळ येणार आहेत, कोण सोडवणार आहे तुम्हाला त्याच्यामध्ये? इथे सहजासहजी माणूस चुक्या करून जातात. ज्ञानोबारायांनी इतके गोड शब्द लिहिलेले आहेत. ज्ञानोबारायांचा एक शब्द सांगतो तुम्हाला. दोन दृष्टांत ज्ञानोबारायांनी या शब्दासाठी दिलेले आहेत. डोळे झाकून पडलेला मनुष्य आहे आणि गुळाचा खडा त्याच्या तोंडामध्ये टाकला. खडा कोणता तोंडामध्ये टाकला हे त्याला माहीत नाही. बरं, दगड आहे का खडा आहे हेही माहीत नाही, पण तो गुळाचा खडा तोंडामध्ये टाकला, त्याला माहीत नाही, म्हणून तिखट लागेल का? ज्ञानोबारायांचा फार सुंदर शब्द आहे बरं का. नाही कळाला तरी गुळ जो आहे तो गोडीच देणार. जुना दृष्टांत ज्ञानोबारायांनी दिलेला आहे. आता सगळं गॅस वगैरे जन्माला आलेले आहेत, त्याच्यामुळे ते दृष्टांत वेगळे. जुन्या काळामध्ये आहार असायचा, लाकडं पेटवायचे. मग कधी कधी काय होतं, चुलीमध्ये जे कोळसे असतात ना ते विजल्याप्रमाणे वाटतात, राख आल्याप्रमाणे. आणि मग ते कोळशासाठी ते विस्तव बाहेर काढून ठेवतात आणि लक्ष नाही राहिलं की ती संपूर्ण राख तयार होते त्याची. अचानक त्याच्यावर पाय पडला, भाजणार का नाही? तुम्ही ही तक्रार करू शकता का मला माहीत नव्हतं म्हणून?
नाही. तसं चुकून जरी पाप झालं ना तर झटका दिल्याशिवाय राहत नाही. जाणून केलं तर प्रश्नच नाही महाराज. हे चुकून केलेल्या पापाचे फळं जर असे आहेत तर जाणीवपूर्वक जर तुम्ही विस्तव हातात धरला तर हात भाजल्याशिवाय राहतच नाही. और चुकून जर पडला पाय तर देखील चिमटा बसतो, झटका बसतो. जाणून बुजून जर पाप केलं तर देव तुम्हाला माफ करेल या भ्रमात राहू नका. त्यासाठी भगवंताने ते विश्लेषण केलेलं आहे. एक एक शरीर, एक एक योनी, हां, सगळं सगळं दुःख एकत्र आणून त्या माणसाला, जीवाला त्रास देतो मी. आणि भगवंत जेव्हा त्रास देतात ना तेव्हा कोणी तुम्हाला सोडवेल ही अपेक्षा बाळगू नका. ते ओवी लिहिता लिहिता, ते दुःखाचं वर्णन लिहिता लिहिता माऊली येत ना, शेवटी माऊलीच येतो. त्या माणसाला असं दुःख होतं, इतकं त्रास होतो, इतकं हे करतात. आई आहे ती ज्ञानोबर आहे. ते म्हणजे इतक्या वाईट माणसाला असा त्रास भगवंत देतात याचं वर्णन करता करता ज्ञानोबाराय रडायला लागतात, म्हणून ते माऊली आहे. शब्द लक्षात आला? अरे तो पापी आहे पण भगवंत एवढा त्रास देतात. ज्ञानोबाराय ओवी लिहितात, आहा सांगता वाचा रडे. ज्ञानोबाराय म्हणतात त्याच्या दुःखाचं वर्णन करता करता रडू येतं, वाणीला रडू येतं. क्या मूर्ख माणूस आहे, कशा करता एवढं मोठं नरक जोडून बसला.
Namdev Shastri ऑफिशियलला सबस्क्राईब करा. सिद्धांत ऐका, आनंदी, निर्भय व सुखी व्हा. धन्यवाद.